महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपतींना नमन करतो. या देशाची घटना स्थापन करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आजच्या या प्रभाग क्रमांक 16च्या निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आपले मंत्री आशिषजी दामले, मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसनराव कथोरे, येथील दोन्ही उमेदवार उर्मिला संभाजी शिंदे आणि मारुती पाटील, तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुचिता राजेंद्र घोरपडे आणि व्यासपीठावरील नरहरी पाटील, बाळाशेठ पाटील, आमचे धनराज गायकवाड, महेश जाधव, अडांगळे, शार्दूल, बाळाशेठ घोरपडे, उत्तमशेठ विशे, मंगेश पुरी, शशीशेठ गीते, मोठ्या संख्येने जमलेल्या या ठिकाणी भगिनी, माता, मी जास्त वेळ बोलणार नाही, फक्त दोन चार मुद्द्याला हात घालेल की जो नक्कीच तुम्हाला आवडेल. नगरपालिका नगराध्यक्ष का आला पाहिजे भारतीय जनता पार्टीचा, त्याचं सगळ्यात महत्वाचं पहिले कारण की या ठिकाणी संभाजी शिंदे यांनी जे उदाहरण दिलं की या प्रभागामधील एक शिवसैनिक ज्याचा हार्ट अटॅकने मृत्यू पावला, त्या माणसाला उपचार करण्याकरता, त्याच्यावरची बायपास सर्जरी करण्याकरता, त्याची एन्जिओप्लास्टी आणि एन्जिओग्राफी करण्याकरता एक फोर्टिस हॉस्पिटल सारखं किंवा केएम हॉस्पिटल सारखं हॉस्पिटल बदलापूरमध्ये होणं तातडीचं गरजेचं आहे. याकरता भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता या नगरपालिकेत आली पाहिजे. हजारो नागरिकांचे प्राण वाचतील. या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून येण्याकरता या बदलापूर शहरात नाट्यगृह करण्याचं आहे आपल्याला, त्याकरता आपल्याला नगरपालिकेत सत्ता येणं गरजेचं आहे. या कात्रा परिसरामध्ये स्पोर्ट्स क्लब, स्पोर्ट्स हब म्हणजेच वानखेडे स्टेडियम सारखं एखादा स्टेडियम, ज्याला जागा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तसं एक स्टेडियम आमच्या खेळाडूंसाठी करण्याकरता आम्हाला नगरपालिकेत एक हाती सत्ता पाहिजे, आमचा नगराध्यक्ष पाहिजे. आम्हाला या बदलापूर शहरामध्ये तरण तलाव नाहीये, तो तरण तलाव आम्हाला बांधण्याकरता आमच्या नगरपालिकेत आम्हाला सत्ता पाहिजे.
माय भगिनींच्या हाताला रोजगार देण्याकरता एखादा बचत गटाचा मोठा मॉल या बदलापूरमध्ये पाहिजे, त्याकरता सत्ता आम्हाला पाहिजे. आणि असे अनेक प्रश्न, मग मेट्रो या ठिकाणी आता लवकर येते, ती सुद्धा लवकर येण्याकरता बदलापूरमध्ये सत्ता पाहिजे. आमदार किसन कथोरे यांना दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा नव्हे तर पाचव्यांदा निवडून दिलं. विकासाचा टप्पा दुसरा सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणी किती बाता मारत असेल तरी पण तुम्हाला डंके के चोट पर सांगतो की या बदलापूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना कोट्यावधी रुपयाचा निधी दिला, त्याच्यातूनच बदलापूरचे रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत. याला कुठे पर्याय नाही. कोणी खोटं बोलत असेल, रेटून बोलत असेल तर त्याचं त्याला लखलख, परंतु एकच सांगतो की रस्ते कॉन्क्रीटचे हे आमदार किसन कथोरे यांनीच आणलेले आहेत. आता आणखीन काय बोलायचं, या परिसरामध्ये इथला माजी नगरसेवक घंटागाडीचा ठेकेदार आहे. पहिल्यांदा मी बदलापूरमध्ये असं बघतोय की या घंटागाडीवाल्याला सोसायटीवाले पैसे देत आहेत. अरे म्हणजे सोसायटीवाले आहेत का काय आहेत तुम्ही? तुम्हाला काय कळतं का? आपल्या टॅक्समध्ये आपण 365 रुपये प्रत्येक नागरिक हा वर्षाला भरतो की आमच्या घरातला कचरा उचलून डम्पिंग पर्यंत न्यायचा, आमच्या घराचा रस्ता झाडायचा, आमची दिवाबत्ती लावायची. एवढे पैसे कोट्यावधी रुपये जर तुमच्या वार्डातून नगरपालिकेला तुम्ही घनकचरा उचलण्याकरता देता, तरी पण तुमच्या सोसायटीमध्ये इथला नगरसेवक ठेकेदार जर का निर्वाणा सोसायटीमध्ये 31,000 रुपये घेतात असं मला समजलं, मी तर चाट झालो, चकित झालो. अरे चाललंय काय हे? मी तुम्हाला एक वचन देतो, एक शब्द देतो की मारुती पाटील आणि उर्मिला शिंदे निवडून आल्यानंतर हा जो काही टॅक्स चालू आहे ना बेकायदेशीर, एकाही सोसायटीला डम्पिंग पर्यंत कचरा नेण्याकरता 1 रुपया सुद्धा द्यायला लागणार नाही, 1 रुपया सुद्धा. आज तुम्हाला रेकॉर्डिंग घ्या, लिहून ठेवा या ठिकाणी. तुमचे रस्ते रोज साफ होतील, तुमच्या दिवाबत्ती लागेल, तुम्हाला पाणी सुद्धा येईल. अहो, आमच्या प्रचार करणाऱ्या महिलांना दम देतात. अहो, गांडू लोक दम देतात हो महिलांना. जो जिगरबाज असतो ना तो कधी महिलांना दम देत नाही समजत. अरे प्रचाराला चाललेल्या महिलांना काय तुम्ही दम देताय? तुमच्यात हिंमत असेल तर आम्हाला दम द्या ना. मर्द की लढाई तो मर्द से होना चाहिए, जो जीता वो सिकंदर.
मी मारुती पाटील तुम्हाला आश्वासन देतो की याच्यानंतर तुमच्या महिलाला कोणी वाकड्या नजरेने जरी बघितलं ना, तरी आपल्या डोळे चिरून त्याची हिंमत आपल्यात पाहिजे. तुम्हाला सांगतो, अरे महिलांना माझ्या भगिनी आहेत या बदलापूरमध्ये. बदलापूरची संस्कृती आहे, बदलापूरची संस्कृती हात तोडण्याची नाही, हात जोडण्याची आहे. बदलापूरची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करण्याचं, महिलांचा अपमान करण्याची नाहीये. ही संस्कृती आम्हाला टिकवायची आहे. याकरता रुचिता घोरपडे यांना नगराध्यक्ष बसवायचं आहे. तुम्ही बसणार की नाही बसवणार, मला हात वरती करून सांगा. एकच वादा रुचिता, मी नेहमी म्हणतो, जास्त बोलणार नाही, आमदार साहेबांना पुढे जायचंय, परंतु दिलेला शब्द माझ्याकडून तुम्हाला पूर्णपणे कुठेही त्याच्यामध्ये कमतरता येणार नाही, हे वचन देतो तुम्हाला. परत एकदा मोठ्या संख्येने या ठिकाणी मारुती पाटील आणि उर्मिला पाटील, मला वाटतं की आज त्यांचा रिझल्ट लागल्यासारखा या ठिकाणी दिसतोय. उर्मिला शिंदे आणि मारुती पाटील हे तीनही उमेदवार रुचिता घोरपडे नगराध्यक्षाच्या नंबर 1 मताने निवडून येतील अशी हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.